मध्ये आहे ना ते वेलची टाकणार आहे, वेलचीची पावडर आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ना गॅस बंद करूया आणि ते छान असे आपण आहे ना लाडू बनवून घेऊया, तिळाचे लाडू. नमस्ते सगळ्यांना, आज मी आहे ना तिळाच्या लाडूची रेसिपी बनवणार आहे. तर मी तुमच्याबरोबर पण शेअर करते मी कशी बनवते, चला तर बघूया. तर मी इथे आहे ना तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, पाव पाव किलो तीळ आहे. इथे चिक्कीचा गूळ आहे, पाव किलो आहे ते पण. इथे कच्चे शेंगदाणे आहेत. इथे एक बाऊल आहे, एक बाऊल पूर्ण नाही आहे म्हणजे अर्धा बाऊल आहे. इथे भाजकी चणा डाळ आहे, वेलची आणि इथे साजूक तूप. तर आता चला तर आपण बनवून बघूया कसे बनवायचे तिळाचे लाडू. आता सर्वप्रथम मी आहे ना हे तीळ आहे ना भाजून घेणार आहे, शेंगदाणे पण भाजून घेणार आहे आणि डाळ पण थोडी भाजून घेणार आहे. तर गॅस लावूया. आपला पॅन तापला ना की छान आता आपण आहे ना तीळ भाजून घेऊया. तीळ आहे ना पटकन ते आपले चांगले भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही त्याला. तीळ आहेत ना असे थोडे असे उडायला लागले की आता आपण आहे ना ते म्हणजे भाजले असे समजायचे. हे आपले आहेत ना ते भाजतच आलेले आहेत. हे आता आहेत ना आपले हळू असे वरती असे ते उडत आहेत, म्हणजे जेणेकरून ते कसे ते भाजले गेलेत आता छान असे ते उडायला लागले आता हळू. हे बघा छान असे आहेत ना आपले तीळ भाजले गेलेले आहेत, ते आता उडायला लागले आहेत. ते आता आपण मी आहे ना ते तीळ काढून घेणार आहे आणि शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. छान आपले आता आहेत ना तीळ गरम झालेले आहेत, छान असे भाजले गेलेले आहेत. आपण ना शेंगदाणे पण भाजून घेणार आहे.
शेंगदाणे भाजले चांगले, त्याला पण मिक्सरला लावून घेणार आहे मी. त्याच्या मी साली नाही काढणार आहेत, असेच मिक्सरला बारीक कूट करून घेणार आहे. आता आपण आहे ना पाक बनवून घेणार आहोत. तर मी इथे आहे ना कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी गॅसवर. तर इथे मी एक चमचा आहे ना साजूक तूप टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये हा गूळ ॲड करायचा. गॅस आहे ना हा मीडियमच आहे. तर मी आहे ना छान असा गुळाचा पाक करून घेणार आहे. गूळ कसा आता आपला वितळत चाललेला आहे. छान असा आहे ना आपला हा पाक तयार होत येतो. हा गूळ छानपैकी ना वितळून घ्यायचा. इथे मी आहे ना चिक्कीचा गूळ वापरलेला आहे, आपला साधा गूळ नाही वापरलेला आहे. तिळाच्या लाडूसाठी आहे ना चिक्कीचाच गूळ वापरायचा. छान छान असा आहे ना पाक हलवायचा. ते आहे ना हा आपला पाक होतच आलेला आहे. हा पाक झाला आहे की नाही आता आपण चेक करणार आहोत. हे बघा छान असं आहे ना पाक होतच आलेला आहे. आता इथे आपला आहे ना पाक झालेला आहे. तर आता मी चेक करणार आहे झाला आहे की नाही. तो इथे आहे ना मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे ना टाकून बघणार आहे. छान असं आहे ना आपला अशी गोळी तयार होते, म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता हे आहे ना मी त्याच्यामध्ये हे तीळ घालणार आहे भाजलेले, आणि आपण शेंगदाणे भाजलेले त्याचा कूट केलेला आहे तो पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ही भाजलेली दा डाळ म्हणजे भाजून थोडी गरम केले, म्हणजे ही पण गरम केलेली आहे डाळ, ती पण थोडीशी अशी ओबडधोबड आहे ना बारीक केलेली आहे. हे सगळं मिश्रण आहे ना छान असं मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं.
मध्ये आहे ना ही वेलची टाकणार आहे, वेलचीची पावडर आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ना गॅस बंद करूया आणि इथे छान असे आपण आहे ना लाडू बनवून घेऊया, तिळाचे लाडू. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे तिळांच्या लाडूचं. तर मी इथे ना लाडू बनवून घेणार आहे. पण आता आपले हात भाजतात ना तीळ तिळाचे लाडू बनवते वेळी. आता इथे आपण आहे ना एक चमचा घेणार आहोत, त्याला आहे ना असं तूप लावायचं आणि आहे ना थोडंसं मिश्रण आपण लाडूच्या आकाराचं मिश्रण घ्यायचं आणि त्याच्यावरती आहे ना लाडू बनवायचे. हे कसे लगेच आपण हातामध्ये घेतलं की लगेच आपल्याला कसं भाजतो हात ना, हे तिळा तिळाच्या लाडूला म्हणजे गरम असतं ना, हे गरम असतात हे तीळ, तर आपला हात भाजतो. तर अशा प्रकारे ना चमच्यामध्ये घेऊन आपण असा लाडू बनवू शकतो. थोडं घ्यायला ना तूप लावून घेऊया. आपलं मिश्रण गरम आहे, चमच्याला आहे ना तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे ना, आणि आपण हाताला पण थोडंफार तूप लावायचं जेणेकरून मग आपल्याला चटका बसणार नाही. आणि असं तूप वगैरे लावलं म्हणजे असं हाताला पण तीळ असं चिकटले जात नाहीत ना. असं आपला लाडू बनवून तयार आहे. हे बघा अशा प्रकारे आहेत ना हे सगळे लाडू बनवते. तिळाच्या लाडूची रेसिपी बनवून तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण या मकर संक्रांतीला अशाच प्रकारे तिळाचे लाडू बनवून बघा. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.